ग्लोबल मराठा फाउंडेशन अंतर्गत मराठा सेवक संघटना यांच्या माध्यमातून माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात सहभागी वारकऱ्यांची सेवा.
कुठल्या गावावरून आला तुम्ही? कसं वाटलं तुम्हाला? पाय आता दुखायचं राहिलाय ना?
आपली मराठा सेवक संघटना आहे, त्या संघटनेच्या मार्फत आम्ही ही काम करतो.
औषधोपचाराने ही चालू आहे.
औषधोपचार आणि कॅम्प लावला आहे.
बरेच वारकरी बांधवांना पायाला जखम झाल्या असतात, गुडघे दुखत असतात, त्यामुळे वारकऱ्यांना पायांना, गुडघ्यांना, पाठीला, मानेला मलम तेल लावून मसाजमालिश यावेळी करण्यात आले. वारीत सहभागी दिंड्यांना पावसाचे दिवस असल्यामुळे हजारो रेनकोट, पाचशे डझन केळी, एक हजार पाकीट राजगिरा लाडू, तीनशे बॉक्स पाणी बॉटल, ग्लुकोज लिक्विड सोबत वैद्यकीय तपासणी आणि अत्यावश्यक प्रथमोपचार गोळ्या, मलम, स्प्रे इत्यादी वस्तूंचे वाटप केले गेले. यासाठी विविध जिल्ह्यातून मराठा सेवक संघटनेचा सर्व सभासदांनी व वैद्यकीय उपचारासाठी मेडिकल टीमने केलेल्या सहकार्यासाठी वारकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. प्रत्येक मराठा सेवक हा संघटित होऊन असे सामाजिक कार्य करत राहो हीच माऊली चरणी प्रार्थना यावेळी संस्थेचे सभासदांनी व्यक्त केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय!